बदलती जीवनशैली, आहारातील चुकीच्या सवयी, व्यायामाचा अभाव, स्थूलता आणि वाढत्या ताणतणावामुळं मधुमेहाचं प्रमाण प्रचंड वेगानं वाढू लागलंय. जगाच्या तुलनेमध्ये मधुमेही रुग्णांच्या संख्येत भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर कोल्हापुरातही मधुमेहाच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढत चालली आहे. सध्या लोकसंख्येच्या प्रमाणात मधुमेहाचं प्रमाण पंधरा टक्क्यापर्यंत गेलंय. विशेषतः वीस ते तीस वयोगटातील तरुणांमध्ये पसरणारा मधुमेह चिंतेची बाब बनली आहे. सर्वेनुसार जिल्ह्यातील चाळीस वर्षांपुढील प्रत्येक पाच व्यक्तींमागं एकाला मधुमेह असल्याचं स्पष्ट झालंय. जागतिक मधुमेह दिनानिमित्त याबाबत विचारमंथन करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. जगभर मधुमेहाच्या व्याधीनं अस्वस्थता निर्माण केली आहे. सायलेंट किलर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मधुमेहामुळं हळूहळू शरीरातील महत्त्वाच्या अवयवांवर विपरीत परिणाम होतो आणि कालांतरानं रुग्णाचा मृत्यू ओढवतो. सध्या जगभर मधुमेहाबद्दल संशोधन सुरू आहे. औषधं आणि उपचार पद्धतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येतंय, पण तरीही जगभर मधुमेहाच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. सध्या देशामध्ये दहा कोटी मधुमेही रुग्ण आहेत. दोन हजार तीस सालापर्यंत मधुमेहींची संख्या पंधरा कोटी झालेली असेल. Kolhapur जिल्ह्यात मधुमेहाचं प्रमाण आठ टक्क्यावरून पंधरा टक्क्यांवर गेलंय. दरवर्षी मधुमेहींच्या संख्येमध्ये पाच पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढ होत असल्याचं आढळलंय. जिल्ह्यात चाळीस वर्षापुढील प्रत्येक पाच व्यक्तींमागं एकाला मधुमेहाची व्याधी जडल्याचं आढळलंय. पूर्वी ऐंशीच्या दशकात वयाच्या साठीनंतर आढळणारा मधुमेह नव्वदीच्या दशकात पन्नाशीत पोचला, तर एकविसाव्या शतकामध्ये मधुमेह वयाच्या तिशीपर्यंत पोहोचलाय. विशेषतः लहान मुलांमध्ये वाढत चाललेला मधुमेह हा चिंताजनक आहे. कोल्हापूरकरांची चमचमीत खाण्याची वृत्ती, वाढते ताणतणाव आणि व्यायामाकडे दुर्लक्ष आणि स्थूलता ही यामागची मुख्य कारणं आहेत. मधुमेहामुळे हृदयरोग, मूत्रपिंड, फुफ्फुसाचे आजार, पायाचे आजार, डोळ्यांचे विकार अशा समस्या उद्भवतात. बऱ्याचदा मधुमेहाबाबत पुरेशी माहिती नसल्यानं चुकीचे उपचार केले जातात. मधुमेह पूर्ण बरा होत नाही तर तो नियंत्रणात राहतो ही बाब माहिती नसल्यानं अनेक रुग्ण फसव्या जाहिरातींना बळी पडतात. याबाबत रुग्णांनी जागरूक राहावं आणि आहार, विहार, व्यायाम यामध्ये नियमितता राखणं गरजेचं असल्याचा सल्ला डॉक्टर देतात.
ब्रेकिंग बॅरियर्स, ब्रिजिंग गॅप्स, अर्थातच अडथळे तोडणे आणि अंतर भरणे ही यावर्षीची मधुमेहाची थीम आहे. दुर्दैवानं भारत ही मधुमेहाची कॅपिटल बनू लागलेली आहे.
फसव्या जाहिरातींना अनेक लोक बळी पडतात की मधुमेह बरा होतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली फॅमिली हिस्ट्री आणि जीवनशैली अतिशय महत्त्वाची आहे. आहार, विहार आणि विचार या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपलं वजन नियंत्रण ठेवणं, व्यसनांना दूर ठेवणं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियमितपणे व्यायाम, सायकलिंग, स्विमिंग आणि वॉकिंग, याचबरोबर ध्यानधारणा जर आपण योग्य पद्धतीने केलीत, आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासण्या, औषधं असतील, इन्शुलिन असेल, योग्य प्रमाणात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. विशेष करून आहार जो आहे तो हलका व फायबरयुक्त आहार जास्तीत जास्त असावा. टरबूज असेल, पपई असेल, बोर असेल इत्यादी पार पदार्थ आहारामध्ये असावेत. त्याचबरोबर चॉकलेट असेल, साखर असेल, वेळोवेळी तळलेले पदार्थ खाणं असेल, अतिरिक्त मीठ असेल, सुकामेवा, चिकू, सीताफळ असे पदार्थ टाळावेत. कॅलरीजच्या प्रमाणामध्ये योग्य पद्धतीनं जर आहार घेतला तर मधुमेहाशी आपण मैत्री करून आनंदाने जगू शकतो.
गरोदर स्त्रियांमध्ये मधुमेहाचा झपाट्यानं प्रसार होतोय. तो टाळण्यासाठी जीवनपद्धतीत आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. तसंच गेल्या काही वर्षांपासून वीस ते तीस वयोगटातील तरुणांना होणारी मधुमेहाची लागण ही चिंताजनक आहे. त्यामुळं तरुण वर्गानं याबाबतीत विशेष काळजी घेतली पाहिजे, असंही डॉक्टरांनी सांगितलं. डायबिटीस झाल्यावर उपचार घेणं गरजेचं आहेच, पण डायबिटीस होऊच नये यासाठी तरुण तरुणींनी सजग राहून आहार विहारामध्ये योग्य बदल केला तर डायबिटीस होण्यापासून वाचू शकतो. आजच्या जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्तानं प्रत्येकानं दैनंदिन व्यायाम आणि संतुलित आहार याबद्दल काळजी घेण्याचं ठरवलं तरी हा दिन सार्थकी लागेल यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.